नमस्कार. आज आपण काही निवडक स्रोतांवर, म्हणजे काही लेख, थोडं संशोधन आणि काही नोट्स आहेत आपल्याकडे, त्यावर जरा सखोल चर्चा करणार आहोत.
हो, आणि या सगळ्यातून आपल्या विचारांवर नियंत्रण कसं मिळवायचं किंवा एक व्यावहारिक विचारसरणी कशी विकसित करायची यावर बोलूया.
अगदी, कारण आपल्याकडे जी माहिती आहे त्यात विल्यम जेम्स या प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञाच्या वैयक्तिक संघर्षापासून ते अगदी आपल्या विचार करण्याच्या पद्धतीतल्या गमतीशीर त्रुटींपर्यंत बरंच काही आहे. तर सुरुवात करूया विल्यम जेम्स यांच्या गोष्टीपासून. म्हणजे विचार करा, हार्वर्डमधून डॉक्टर झालेली व्यक्ती, पण इतके निराश की आत्महत्येचे विचार मनात येत होते.
हो, आणि त्यांना वाटायचं की हे सगळं, म्हणजे त्यांची ही जी स्थिती आहे ती अनुवंशिक आहे, त्यावर ते काही करू शकत नाहीत.
नशिबाचा भाग आहे असं काहीसं.
बरोबर. पण इथेच म्हणजे एक महत्वाची गोष्ट घडली. त्यांनी चार्ल्स रेनोवियर नावाच्या एका फ्रेंच तत्वज्ञाचा निबंध वाचला. आणि तो होता स्वतंत्र इच्छाशक्तीवर, म्हणजे फ्री will. आणि ते वाचून जेम्सना एकदम साक्षात्कार झाल्यासारखं झालं की अरे, आपल्या मनात कितीही विचार येऊ देत, पण कोणत्या विचारावर लक्ष केंद्रित करायचं हे आपण निवडू शकतो.
म्हणजे विचारांचा प्रवाह थांबवता येत नसला तरी दिशा देता येते.
अगदी. त्यांनी ठरवलंच की माझी पहिली स्वतंत्र कृती हीच असेल की स्वतंत्र इच्छाशक्तीवर विश्वास ठेवणं. म्हणजे मी एका विचारावर टिकून राहीन कारण मी ते निवडलंय. हा त्यांच्यासाठी खूप मोठा बदल होता खरं तर.
हे ऐकायला खूप प्रभावी वाटतंय. पण जेव्हा कोणी खरोखर खूप निराश असतं तेव्हा खरंच असं वाटतं का की आपल्याकडे निवड आहे? म्हणजे हे प्रत्यक्षात आणणं किती कठीण असेल?
नक्कीच कठीण आहे, यात शंकाच नाही. पण जेम्स यांच्यासाठी ती जाणीवच बदलाची सुरुवात होती आणि याच विचारातून पुढे त्यांचा प्रॅग्मॅटिझम म्हणजे व्यवहारवादाचा विचार विकसित झाला.
ओके, प्रॅग्मॅटिझम.
हो, त्याचा गाभा काय तर थोडक्यात जे उपयोगी पडतं तेच खरं, म्हणजे ट्रू is what works. विचार नुसते डोक्यात घोळवून चालणार नाहीत, तर त्या विचारांचा जगात वावरताना काहीतरी उपयोग झाला पाहिजे, आपल्या कृतींना दिशा मिळाली पाहिजे.
पण आपले विचार नेहमी उपयोगी असतातच असं नाही हो की नाही?
नाहीच. अनेकदा आपण उगाच काळजी करत बसतो किंवा म्हणजे अर्धवट माहितीवर आधारित निर्णय घेतो. इथेच ते स्रोतांमध्ये आलेले कॉग्निटिव्ह बायसेस येतात का?
अगदी बरोबर, हेच ते. हे कॉग्निटिव्ह बायसेस म्हणजे काय, तर आपल्या विचार करण्याच्या पद्धतीत नकळतपणे येणारे काही दोष किंवा काय म्हणतात त्याला, पूर्वग्रह, जे आपल्याला तर्कशुद्ध विचार करण्यापासून थोडं दूर नेऊ शकतात. आणि गंमत म्हणजे असे 100हून अधिक बायसेस आहेत.
100हून जास्त?
बापरे!
हो. उदाहरणार्थ एक असतो अटेन्शनल बायस, म्हणजे आपलं लक्ष काही ठराविक गोष्टींकडे जास्त जातं आणि महत्वाच्या इतर गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. मग आपला दृष्टिकोनच बदलून जातो. डॅन एरियली म्हणतात तसं, आपल्याला वाटतं आपण चालकच्या सीटवर आहोत, सगळं नियंत्रणात आहे, पण अनेकदा हे बायसेस आपल्याला नकळतपणे कुठेतरी भरकवतात.
याला जोडून स्रोतांमधला एक लेखक स्वतःचा अनुभव सांगतोय. लंडनमध्ये घर शोधत होता तो.
हो, वाचलं मी ते.
आणि काहीतरी अनपेक्षित अडचणी आल्या आणि सुरुवातीला तो पार कोसळलाच. म्हणजे स्वतःला दोष देऊ लागला की माझ्या नशिबातच नाहीये, मीच काहीतरी चूक केली असणार, असे विचार.
बरोबर. पण इथेच परत व्यवहारवादाचा आणि त्या विचारांवर नियंत्रण मिळवण्याचा मुद्दा येतो. त्या लेखकाने नंतर ओळखलं की हे नकारात्मक विचार निरुपयोगी आहेत. त्याने स्वतःला विचारलं, आत्ता काय करणं गरजेचं आहे?
म्हणजे समस्येवर लक्ष केंद्रित केलं.
अगदी. आपलं लक्ष समस्येवर तोडगा काढण्यावर केंद्रित केलं. आणि हेच महत्वाचं आहे, जे आपल्या नियंत्रणात आहे त्यावर लक्ष केंद्रित करणं. म्हणजे काय, तर आपले विचार, आपल्या कृती, आपले शब्द, आपले हेतू. भूतकाळात काय झालं किंवा भविष्यात काय होईल याची जास्त चिंता करणं हे व्यवहार्य नाहीये बहुतेक वेळा.
आणि यासाठी थोडं थांबून विचार करायला वेळ घेणं पण महत्वाचं ठरतं, नाही का?
नक्कीच.
डेरेक सीवर्स म्हणतात तसं की आपली पहिली प्रतिक्रिया अनेकदा जुनाट किंवा भावनिक असते.
हो, बरोबर. म्हणजे लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी थोडं थांबलं तर आपण जास्त विचारपूर्वक निर्णय घेऊ शकतो. याचा अर्थ असा नाही की पहिली प्रतिक्रिया नेहमीच चुकीचीच असते, पण थांबल्याने आपल्याला इतर पर्याय दिसायला लागतात. आणि अजून एक महत्वाचा मुद्दा आहे जो निछे यांच्या विचारातून येतो. ते म्हणतात, वस्तुस्थिती नसते, फक्त अर्थ लावणे असते.
There are no facts, only interpretations.
अगदी. म्हणजे जग जसं आहे तसं आपण बघत नाही, तर आपण त्याला काय अर्थ लावतो यावर सगळं अवलंबून असतं. वास्तव हे बऱ्याचदा व्यक्तिनिष्ठ असू शकतं, आपल्या चष्म्यातून आपण ते बघतो.
म्हणजे एकाच घटनेकडे बघण्याचे वेगवेगळे दृष्टिकोन असू शकतात आणि ते सगळेच त्यांच्या त्यांच्या परीने सत्य असू शकतात.
हो, असू शकतात. म्हणूनच तर इतरांचे दृष्टिकोन समजून घेणं आणि मुख्य म्हणजे आपल्या स्वतःच्या विचारांवर, आपल्या धारणांवर सतत प्रश्नचिन्ह उपस्थित करणं महत्वाचं आहे.
म्हणजे आपले विचार हे दगडावरची रेघ नाहीत.
नाहीच. ते बदलू शकतात आणि गरजेनुसार बदलायला हवेत सुद्धा.
तर ह्या सगळ्या चर्चेतून काय महत्वाचं लक्षात ठेवायचं? मला वाटतं पहिलं म्हणजे विचार आपोआप येत असले तरी कोणत्या विचाराला महत्त्व द्यायचं हे आपण निवडू शकतो. ही विल्यम जेम्सची शिकवण खूप महत्वाची आहे.
बरोबर.
दुसरं म्हणजे प्रभावी विचारसरणीसाठी मेंदूला सतत ट्रेन करावं लागतं, ते आपोआप होत नाही.
अगदी.
तिसरं म्हणजे तो व्यवहारवादी दृष्टिकोन, म्हणजे जे विचार उपयुक्त आहेत, जे काहीतरी सकारात्मक बदल घडवतात, त्यांच्यावर लक्ष केंद्रित करणं फायद्याचं ठरतं.
आणि चौथं, जे माझ्या नियंत्रणात आहे त्यावरच लक्ष द्यायचं, बाकी गोष्टी सोडून द्यायच्या. अगदी. आणि जाता जाता एक विचार सोडून जाते. आपल्या ज्या समजुती असतात, ज्या धारणा असतात, त्यांना आव्हान देण्यासाठी आपण नियमितपणे स्वतःला एक प्रश्न विचारू शकतो का?
काय?
की मी जे सत्य मानतो किंवा मानते ते खऱ्या तथ्यांवर आधारित आहे की माझ्या सोयीस्कर अर्थावर किंवा माझ्या जुन्या विचारपद्धतीवर आधारित आहे, हा एक प्रश्न. मला वाटतं आपल्याला आपल्याच विचारांमधले संभाव्य बायसेस ओळखायला खूप मदत करू शकेल.